नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी वाणिज्य संघटन आणि ओ सी एम या विषयाच्या संदर्भातलं इम्पॉर्टंट महत्त्वाचे क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासत आहोत. आणि इम्पॉर्टंट क्वेश्चनमधला आजचा शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. दीर्घोत्तरी आठ मार्काचा प्रश्न यामध्ये विचारला जातो. तर यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न असणार आहे की ज्यांचा अभ्यास तुम्ही करणं अतिशय महत्त्वाचं असतं. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रकरण नुसार विचार करून आणि प्रश्नांनुसार विचार करून जे I am P question दिलेले आहेत त्यामध्ये संकल्पना स्पष्ट करायचे असतील, फरक स्पष्ट करायचा प्रश्न असेल, सकारण स्पष्ट करायचे प्रश्न असतील किंवा पाच मार्काचा थोडक्यात उत्तरांचा प्रश्न असेल, या सर्वांच्या संदर्भामध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. इतर येणाऱ्या भविष्यात जे काही तुमचे पेपर राहिलेले आहेत त्यांच्याही संदर्भातले I am P question जे यापूर्वी आपण तयार करून ठेवलेले आहेत याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि पेपर झाल्यानंतर पुन्हा आपण उत्तरांचा देखील व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तो देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज प्रश्न क्रमांक आठ यामध्ये असणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करतोय. हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण एक प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवला तर आठ गुण मिळतात आणि पास होण्यासाठी तुम्हाला हा दीर्घोत्तरी प्रश्न येणं फार गरजेचं आहे. विद्यार्थी छोटे छोटे प्रश्न सोडवतात आणि तिथं आनंदी होतात, परंतु दीर्घोत्तरी एक प्रश्न सोडवला की तुमचे छोटे छोटे पाच सहा क्वेश्चनचे उत्तरं आणि ह्या एका प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीने कम्पॅरिझन होत असतं. त्यामुळे प्रश्न नेहमी दीर्घोत्तरी अभ्यासात त्याच्यात छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं ऑटोमॅटिक तुमची क्लिअर होत जात असतात. तर पहा, आठव्या प्रश्नात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत? यामध्ये आहे पहिला हेनरी फेयॉल यांच्या चौदा व्यवस्थापनाच्या तत्वांवरती. हा प्रश्न दीर्घोत्तरी प्रश्न म्हणून मोठा क्वेश्चन म्हणून सगळी चौदा तत्व अभ्यासून ठेवा. मग याच्या एका तत्वावरती चार तत्वांवरती कुठेही इतर ठिकाणी प्रश्न विचारले तर तुम्ही त्याची उत्तरं लिहू शकाल. त्यासाठी हा दीर्घोत्तरी प्रश्न म्हणून अभ्यासा. त्यानंतर दुसरा ह्याच प्रकरणामध्ये आहेत फ्रेडरिक टेलरची वैज्ञानिक व्यवस्थापनाची तत्व. हे देखील महत्त्वाचे तत्व आहेत. दोघांपैकी एक प्रश्न सतत विचारला जातो. त्यानंतर शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे तपशीलवार स्पष्ट करा, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. चौथा आहे विमा म्हणजे काय, विम्याची तत्वे स्पष्ट करा, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. पाचवा आहे बँकेचा अर्थ सांगून बँकेचे विविध प्रकार स्पष्ट करा आणि बँकेचे कार्य स्पष्ट करा. दोघांपैकी प्रकार किंवा कार्य कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. मी प्रकार दिलेत ऑलरेडी, कार्य आपण कुठेतरी आधीच्या प्रश्नामध्ये त्याचा विचार केलेला असणार आहे. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. प्रश्न पुढचा प्रश्न आहे सहावा प्रश्न घेतला आपण, संप्रेषण म्हणजे काय, संप्रेषणाचे विविध प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर आहे सात, विपणनाचे विभिन्न प्रकार स्पष्ट करा.
आठवा प्रश्न आहे, विपणनाची कार्य सविस्तर स्पष्ट करा. नऊ, विपणन मिश्रणाचे सेवन पी एस तपशीलवार स्पष्ट करा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर दहा, सागरी किंवा अग्निविमा पॉलिसीचे प्रकार स्पष्ट करा. विम्यावरती देखील महत्त्वाचे प्रश्न येतात. अकरा आहे, व्यवस्थापनाच्या कोणत्याही एका कार्याचे महत्त्व स्पष्ट करा. आणि मित्रांनो, दुसरा एक अतिशय सोपा प्रश्न तो म्हणजे वाहतुकीच्या संदर्भातले कुठल्याही एखाद्या प्रकारावरती त्या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकेल. पण तो प्रश्न असा आहे की आपण असेही इन जनरल त्याचं उत्तर लिहू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे हे होते महत्त्वाचे प्रश्न. या विषयाच्या संदर्भातले सर्व महत्त्वाचे प्रश्न आपले अपलोड करून झालेले आहेत. शेवटी मित्रांनो, उद्या सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय, ज्यामध्ये प्रश्नपत्रिका कशी सोडवायची याविषयीची माहिती त्यामध्ये दिली जाईल. प्रश्नाचं स्वरूप आणि प्रश्नाच्या उत्तरांचं स्वरूप त्या ठिकाणी तुम्हाला सांगितले जाईल. तर चला, परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये पेपर संपल्यानंतर उत्तरांची माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.